मंडळी, जय जवान जय किसान. आपण मैदानाची बाईट घेण्यासाठी आलोय, परंतु या गावातील एक प्रसिद्ध आणि जागृत पांडवकालीन मंदिर आहे, ज्या मंदिरा किंवा आडबलनाथ या यात्रेनिमित्त हे मैदान भरणार आहे. तर मैदानाचा आढावा जर आपण घेणार आहोत, परंतु थोडस या मंदिराविषयी, पांडवकालीन मंदिराविषयी थोडस दोन शब्द आपण ग्रामस्थ आहेत आपल्या बरोबर, त्यांच्याकडून ऐकून घेणार आहोत. दादा नमस्ते. काय मंदिराचा थोडासा इतिहास, ज्या मंदिराच्या किंवा यात्रेनिमित्त आपण बैलगाड्या शर्यत भरवत आहोत, काय इतिहास आहे यात?
आता तसं सांगायचं म्हणलं तर भरपूर आहे, पण आता आपलं मंदिर पांडवकालीन मंदिर पूर्वीपासून ही परंपरा आमच्या बगाड यात्रा धांगवडीची.
यात्रा म्हणजे बगाड सुद्धा भरते.
बगाड सुद्धा भरत. हनुमान जयंतीला एप्रिल महिन्यात असतं आपलं बगाडाची यात्रा म्हणून.
बैल जोड असतो बगाडाला.
हा, बैल जोडा असतो बगाडाला.
5 जोड्या असतात बैलाच्या.
बैलाच्या 5 जोड्या आपल्या फिक्स असतात गावकऱ्यांच्या सगळ्या.
गावातून बगाडाची मिरवणूक काढली जाते.
बगाडाची मिरवणूक असते.
आता कधी बगाड येणार आहे? आपण वाटलं तर
आता
आता 23 तारखेला आहे ते.
शूटिंग साठी
23 तारखेला हनुमान जयंती निमित्त आपले बगाडाचा कार्यक्रम 4 वाजता चालू होतो गावामध्ये.
हे पांडवकालीन मंदिर आहे.
पांडवकालीन मंदिर आहे. त्या यात्रेनिमित्त आपण शर्यतीचं आयोजन केलेलं आहे.
नक्कीच एकदा नाथाच्या नावानं गजर करा.
नाथ साहेबाचा, हिंदळे बुवाचा.
मित्रांनो, देवाच्या नावानं गजर केलेला आहे आपण. आता आपण मैदानावरती, मैदान कसं आहे, फाटी कशी, ही संपूर्ण आढावा घेण्यासाठी मैदानावरती जाणार. एक चांगला उपक्रम मला आवडला, कारण आपण अनेक ठिकाणी मैदान घ्यायला जात असतो, बाईट घ्यायला जात असतो, परंतु ज्या देवाच्या नावाने यात्रा भरती त्या मंदिरात आजपर्यंत कुणी घेऊन गेलेले नाहीत. मित्रांनो बघा, बाईट सुरू करण्याच्या आधी आपण सर्वात प्रथम मैदान बघूया. ज्या ठिकाणी भारत केसरीचं मैदान झालं होतं चाकणमध्ये, त्या ठिकाणी जशा फाट्या तयार केल्या होत्या त्या पद्धतीनं आज हे आदतचं मैदान असून सुद्धा फाट्या इतक्या जबरदस्त तयार केल्या. तुम्ही इकडे वरती पण व्हिडिओच्या मागे फाट्या बघू शकताय. मैदान 17 तारखेला आहे, 17/4 ला, परंतु आता बॅरिगेशन वगैरे संपूर्ण मारलेलं आहे आणि बैलांना पळायसाठी एकदम जबरदस्त असं रान तयार केलेलं आहे. मित्रांनो बघा, आदतचं मैदान आपण अनेक ठिकाणी बघितले, परंतु कुठं रोलिंग केलेलं बघितलं नाही, परंतु या गावानं रोलिंग सुद्धा केलेलं आहे. आपण मैदानाची संपूर्ण रूपरेषा आपल्या बरोबर आयोजक आहे, तशी संपूर्ण यात्रा कमिटी आणि संपूर्ण तरुण वर्ग आहे, आपण त्यांना विचारणार आहोत किंवा जाणून घेणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्कार.
प्रथम मैदान तर अतिशय उत्तम आपण बनवलेलं आहे. मैदानात किती फाटी आहेत किंवा काय?
मैदानात आपल्या टोटल 10 फाटी आहेत. आपल्या मैदानाचा पल्ला 800 फुटाचा आहे. त्यानंतर आपण हे मैदान पूर्ण रोलिंग वगैरे करून केलेलं आहे. 15 फुटाचं अंतर आहे एका फाटीमध्ये. अशा टोटल 10 फाट्या आहेत आपल्या.
एकूण 10 पाट्या टाकलेल्या आहेत मैदान.
टोटल एकूण 10 फाट्या टाकलेल्या
शेजारी विहीर वगैरे असं काय नाही ना?
आहेत. शेजारी विहीर नाही कुठं, लाईटीचा पोल नाही, काय नाही,
ऍक्सिडेंटचा काय विषयच नाही.
हा
आता कसं झालेलं आहे, आताच्या नवीन पिढीत काय झालेलं आहे, झेंडेवाल्यावर जास्त ट्रबल येतो, बरोबर का?
खड्डा वगैरे काय नाही कुठं काय.
हा.
खालून सुटण्याच्या मार्गाने काय होतं, जास्त वादविवादाचा विषय होतो. त्यासाठी आपण काय करणार आहे, खाली एक स्क्वेअर ट्यूब टाकणार आहे खाली, आणि त्याला एक व्हाईट पट्टे मारून खाली माती काढून वगैरे व्यवस्थित रोलिंग करून व्यवस्थित, म्हणजे सुटण्याचा मार्ग व्यवस्थितच झाला पाहिजे. अशा हिशोबाने आपण खालून सुट्टीच्या ठिकाणी
जेणेकरून मैदान रीतसर होईल, कोणाही कसलाही होणार अन्याय होणार नाही कुठल्याही गाडीवरती.
कुठल्याही बैलगाडी मालकावरती किंवा बैलावरती अन्याय नाही झाला अशा हेतूने आपण हे मैदान घेतलेले आहे.
बक्षीस किती किंवा काय आता?
बक्षीस आपलं पहिलं डिलक्स गाडी आहे, याच्यात डिलक्स गाडी, दुसरं 41 आहे, तिसरं 31,000 आणि चौथं 21, 11, पाचवं आणि सहावं
31,000, 21,000, 11
सात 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 बक्षीस आपण केलेली आहेत.
7 आणि 7 बक्षीस केलेली आहेत.
आता फाटी तर तुमची सुंदर आहे, आतल्यात भरपूर जागा आहे. लॉबीचा कसा निकाल असणार आहे किंवा काय?
लॉबीचं कसं होतं, लॉबी पूर्णपणे जर गाडी बाहेर गेली, म्हणजे एक चाक आणि एक बैल जर बाहेर गेलं तर ती गाडी बाद देण्यात येईल. पण लॉबी टच झाली आपण ती गाडी बाद करणार नाही,
तासात चाक वगैरे गेलं तर फॉल दिली जाणार नाही.
जाणार नाही.
आणि
पूर्णपणे गाडी बाहेर गेली
गाडी जर तास सोडून जर बाहेर पळाली दुसऱ्या फाटीत तर ती बाद दिली जाईल.
तर बाद दिली.
लॉबीतच मैदान त्यांना खेळवलं जाईल.
आणि पूर्णपणे रास्त आणि पारदर्शक मैदान होणार आहे. कोणी गाववाला म्हणला माझी गाडी मधून पळव, इथं माझी गाडी पळव, तिथं पळव, जे जिथं पडेल तिथं गाववाल्यांनी बी पळायचे, सगळ्यांच्या मतेने रीतसर मैदान होणार आहे.
रीतसर मैदान होणार आहे.
आणि आता सध्याला निकालाचा विषय कसा आहे, पुढे तोंडावरती कसा निकाल दिला जाईल, म्हणजे निकाल पाठीवर
निकालाचा विषय असा आहे की निकालाचा हा विषय आता सगळ्या बोर भागात शक्यतो आता सध्या पायावर निकाल चाललेला आहे, त्यामुळे आम्ही पायावर निकाल देणार आहे सगळ्यांना. कुणी असो तिथं, घरचा असो नाही तर बाहेरचा असो, सगळ्यांना नियम सारखे,
पायावरती निकाल दिला
पायावरती निकाल.
पायावरती निकाल.
जाईल. मैदानाला समालोचक किंवा झेंडा पंच कोण असणार आहे
झेंडा पंच आता आमच्यात दोन नेमलेले आहेत. गाववाल्याचे काय होते, बाहेरच्या झेंडा पंच आपण बाहेरचे लोक ठेवतात, पण शिवीगाळ होती, वादविवादाचा विषय होतो.
आक्षेप येतो त्यांच्यावरती.
पण जेणेकरून आता पूर्वीची जी जुनी लोक होती आमची,
माहितीची?
ते दोन्ही सगळे
आता सध्या म्हणजे त्यात आहेत पण एवढी नाहीत, पण त्यांना अनुभव जास्त आहे.
माहिती का रे,
आमचे दोन्ही पैलवान मंडळी आहेत, एक तर शरद तनपुरे आहेत आणि दुसरे केशव तनपुरे आहेत. हे दोन्ही नियोजन झेंडा पंचाचं करणार आहेत. आणि आपले गावकरी ह्यातलीच कमिटीतलीच आम्ही मुलं सगळी वरती पंचांना बी एकदम स्ट्रिक्ट करणार आहेत पोरं.
होणार मैदान हे रीतसर होणार आहे, कोणाही अन्याय होणार नाही, काय नाही. याची सर्व जबाबदारी पूर्ण कमिटी आणि ग्रामस्थ घेणार आहेत.
आता कसं इकडं या भागात म्हटलं तर रानाची अडचण असते. आपण मैदान तयार केलेलं आहे. मैदान इथं पहिली पण दुसरी मैदान झाली आहेत किंवा कसं
झाले.
त्याला पहिले मैदान झालं, एक मैदान झालं होतं.
हा
त्याच्या पुढे आता मैदान आपण हे भाड्यावरती किंवा कोणाला पाहिजे असेल त्यांना
सर मैदान
हा, म्हणजे शेजारी गाव, शेजारील गावाला देऊ शकतो, एक चांगलं मैदान म्हणून.
शर्यती भरवायचे त्यांना आपण हे भाड्यावरती मैदान देणार आहे. आजूबाजूच्या पुन्हा हे गावाला भरवायचे असेल ते भरवू शकतात. हा
चांगलं मैदान म्हणून
पत्ता सांगा. तसा हायवे दिसतोय आपल्याला वाहताना, व्हिडिओच्या माध्यमातून हायवे दिसतोय.
हा.
पत्ता एकदम परफेक्ट सांगा की कुठं यायचं किंवा कुठं थांबायचं.
स्वराज्य मैदान
मुक्काम पोस्ट धांगवडी, तालुका भोर, जिल्हा पुणे, बळीराजा मंगल कार्यालयाच्या खाली एक हायवे पासून 300 मीटर पर्यंत हे अंतर आहे.
शेजारी
कापरोळ सिटी आणि किकवी सिटीच्या सेंटरला आहे मैदान
मध्ये
सेंटरला त्यामध्ये.
आणि हायवे रोडच्या 500 मीटर जवळच.
मैदान एवढं आपण आदतच घेतलेलं आहे, चांगला खर्चही केलेला आहे. मैदान रितसर व्हावं एवढीच अपेक्षा आहे.
मैदान हे मैदान हे रितसर होणार आहे, हे रितसर होणार आहे.
नाही सर, होणार ना, 100% रिच होणार.
प्रवेश फी किती आपल्या?
प्रवेश फी आपली 999 1000 रुपये प्रवेश फी आहे
1000 रुपये.
नक्कीच. आणि मैदान किती वाजता चालू होईल?
रितसर हो.
आपल्याला मैदान उजेडात
आणि प्रवेश फी आपली ऑनलाईन राहणार आहे.
8.5.
तसेच मैदान हे 9 वाजता सुरुवातच होणार आहे, जेणेकरून कुठल्याही गाडीवर अन्याय होणार नाही, दिवसाच होणार आहे.
मैदान तसं आपलं 9 वाजता स्टार्ट करणार आहे आपण. आणि ऑनलाईन जास्त करून बैलगाडी मालकांनी ना ऑनलाईन शक्यतो प्रयत्न करा, कारण जास्त करून जास्त गाडी जमली तर आपल्याला कव्हर व्हायला पाहिजे.
आणि आपल्याला जरी
कारण आपली लाईटीची सोय नाही, आपण 5:30-6चा निकाल फायनलचा घेतला पाहिजे. अशा हिशोबाने आपण 9ला मैदान चालू केलं पाहिजे,
दिवसात, जेणेकरून दिवसात निकाल भेटेल अशी सर्व तयारी होणार आहे आपली.
कारण आपल्याकडे 10 फाटे आहेत, किती गाडी आल्या तरी आपण ते कव्हर करू शकतो.
आणि आपल्या खाली 10 गट जरी गेले तरी खाली 10 गट उभे राहतील एवढी तरी व्यवस्था आहे आपल्या खाली,
खाली उभं राहण्यासाठी बी
जागा भरपूर आहे,
भरपूर जागा आहे आपल्याला खाली.
गाड्या 4-4 गट जरी चुकून गेले खाली तरी आपल्याला तेवढी जागा भरपूर.
गावातून पारंपरिक आपण म्हणतो तो एक वारसा आहे धांगवडी गावाला शर्यतींचा.
आपण
गणेश ड्रायव्हर, अशोक ड्रायव्हर, कृष्णा आणि खूप वर्षानंतर गावामध्ये मैदान भरतंय.
बऱ्याच वर्षाचं मैदान आहे म्हणजे हे.
बंदीच्या आधी झालं होतं मैदान, पण बंदी असल्यामुळे सगळी विभाजन जे ते कामाधंद्याने गेले, त्यासाठी आपण परत सुरुवात करतोय सगळे गाव एकत्र येऊन, त्याचा हेतू एकच.
आणि हो.
मित्रांनो बघा, नक्कीच तळमळ आहे सगळ्यांची, बोलण्यावरून तुम्हाला समजतंय सगळ्यांची तळमळ आहे. मैदान एकदम चांगलं आणि रितसर घेतलं जाईल. आणि सगळ्यात महत्वाचं बैलगाडी मालकांना काय लागतं तर पळायला फाटी. ही फाटी एकदम जबरदस्त आहे, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवलेली आहे आणि अजून परत एकदा सुद्धा दाखवतो. आपण सर्वांना दिनांक 17/4/2024 रोजी या मैदानाला यावं आणि मैदानाची शोभा वाढवावी अशी विनंती करतो.